ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता प्रियाच्या पापाचा घडा भरून प्रियाचे खरे सत्य कसे रविराज समोर येते आणि अर्जुनने सांगितलेल्या एकाच गोष्टीने आता रविराजला विश्वास पटून सुमनच्या मदतीने आता रविराज हा प्रियाची DNA sample घेऊन प्रियाची कशी DNA taste करतो आणि आता इकडे प्रतिमा प्रियाची DNA taste करतात. DNA टेस्टचे रिपोर्ट जेव्हा रविराज समोर येतात तेव्हा प्रतिमा आणि प्रियाची DNA taste match नसल्याचे सत्य रविराज समोर येताच आता रविराज रागाचा रुद्रावताराने कसे सुभेदाराच्या घरी येतो आणि दुधाचे दूध पाण्याचे पाणी करत प्रियाने आता खोटे DNA reports बनवून आता प्रतिमाची मुलगी होण्याचे नाटक आपल्यासमोर आणले आणि आपली खोटी मुलगी बनवून कसे आता आपल्याला फसवले हे रविराज समोर कसे येते आणि जेव्हा ते सत्य रविराज पूर्णाई समोर येते तेव्हा आता प्रियाची कशी भयानक सत्याने हकालपट्टी करतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता प्रतिमाला सायलीने सुभेदारांच्या घरी आणलेले असते आणि आता भूतकाळातील सर्व गोष्टींचा उलगडा होण्यासाठी आता इकडे पूर्णाईने आता रविराजांना फुलांची ऑर्डर दिलेली असते आणि रविराज आता प्रतिमाला जास्वंदीचे जे फुलं आवडतात ते घेऊन आता सुभेदारांच्या घरी येतात. इकडे आता ते फुले घेऊन पूर्णाई ही आता प्रतिमाच्या रूममध्ये येते तेव्हा आता ते प्रतिमाला आवडणारी जास्वंदाची फुले आता पूर्णाईने तिथे ठेवलेली असतात आणि पूर्णाई बाहेर जाते तेव्हा ती फुले बघून आता प्रतिमा ते फुलाचे ताट आपल्या हातात घेते आणि त्या फुलांचा सुवास घेत आता प्रतिमाला जुन्या गोष्टी आठवू लागतात. तर आता दरवाजा आडून पूर्णाई ते सगळं बघत असते आणि आता प्रतिमाने फुलांचा स्वीकार करून फुलांचा कसा सुवास घेतला आहे ओळखून आता पूर्णाई खूप खुश होते आणि आता पळतच पूर्णाई आता सगळ्यांना ती खुशखबर सांगून आता रविराज सगट सगळ्यांना मोठा आनंदाचा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता इकडे अर्जुन हा त्याच्या बेडरूममध्ये असताना विचार करतो की पण एक गोष्ट कळत नाही, जर प्रतिमा आत्या सापडल्या तर मग ती आपल्याला म्हणजे सिनियरला दाखवलेली डेड बॉडी कुणाची होती आणि प्रिया आणि त्या डेड बॉडीची DNA taste कशी एक आली याचा आता अर्जुनला काही उलगडा होत नसतो. अर्जुन म्हणतो की जर ती डेड बॉडी प्रतिमाची नव्हती आणि प्रियाने DNA taste केली तेव्हा ती डेड बॉडी आणि प्रियाची DNA taste एक असण्यामागचं कारण खरं काय असेल याचा आता अर्जुन विचार करतो आणि आता अर्जुन हा रविराजकडे येऊन रविराजला ती सर्व हकीकत सांगतो. अर्जुन म्हणतो की प्रियाची DNA test आणि प्रतिमाची DNA test ज्या वेळेस तू केली होती त्यावेळेस ती DNA test एक आली सिनियर, आणि त्यामुळेच प्रिया ही तुझी तन्वी असल्याचे सत्य तुझ्यासमोर आले. पण ती डेड बॉडी प्रतिमाची नव्हती, मग प्रियाची आणि त्या डेड बॉडीची पुन्हा DNA test एक कशी आली? यामागे नक्कीच काहीतरी सत्य आणि गुपित दडलेलं आहे, असे आता अर्जुनने रविराज समोर आणलेलं असतं आणि तेव्हा रविराजला देखील अर्जुनचे म्हणणे पटलेले असते. रविराज म्हणतो की अर्जुन, तू बोलतोयस ते बरोबर आहे. अरे, प्रतिमाचा ब्लड ग्रुप हा खूप रिअर आहे, सहसा तो ब्लड ग्रुप एवढा मॅच होत नाही. मग नेमकं प्रियाची सुद्धा आणि त्या डेड बॉडीची आता DNA test एक आली, प्रियाची प्रतिमाची सुद्धा एक आली, नक्की काय आहे यामागचं रहस्य? हे आता रविराजला सुद्धा याचा उलगडा होत नसतो. तेव्हा अर्जुन म्हणतो की हे बघ सिनियर, आपण एक काम करू, मला नक्कीच काहीतरी गडबड वाटत आहे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हे बघ, आपण प्रतिमा आत्या आता आलेल्याच आहेत, तेव्हा प्रतिमा आत्याचे DNA sample आणि प्रियाचे DNA sample घेऊन आपण कुणालाही न सांगता दोघींची पुन्हा DNA test करू. मला खूप गडबड वाटते आणि मग तिचे रिपोर्ट्स आपण बघू. तेव्हा आता रविराजला देखील अर्जुनचे म्हणणे पटलेलं असतं. रविराज म्हणतो की मला काही तसं करण्याची गरज वाटत नाही अर्जुन. तर अर्जुन म्हणतो नाही नाही, त्या डेड बॉडीचं आणि DNA टेस्टचं रहस्य आपल्यासमोर आता आलंच पाहिजे. तेव्हा आता रविराज हा हुशारीने सुमनला आता घरी पाठवून प्रियाच्या बेडरूममधील प्रियाचा हेअर ब्रशमधील आता केसाचे सॅम्पल रविराजने मागवलेले असतात आणि ताबडतोब कुणालाही न सांगता आता सुमनने ते केसाचे सॅम्पल आता रविराजला दिलेले असतात. इकडे आता अर्जुनने सायलीकडून प्रतिमाचे DNA sample मिळवलेले असतात आणि आता दोघेही हॉस्पिटलमध्ये येऊन अखेरीस ते DNA sample टेस्टिंगसाठी पाठवतात. आणि जेव्हा आता त्याचे DNA सॅम्पलची टेस्टिंग होती आणि ते रिपोर्ट येतात, तेव्हा आता रविराज हा रिपोर्ट आणायला हॉस्पिटलमध्ये आलेले असतो. आणि जेव्हा आता डॉक्टर ते रिपोर्ट रविराजला दाखवतात आणि रविराज तो रिपोर्ट बघतो, त्यावेळेस प्रतिमा आणि प्रियाची DNA test negative आलेली असते. आणि त्या क्षणी रविराजच्या पायाखालची जमीन सरकून रविराजला मोठा धक्का बसून रविराजच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. त्या क्षणी रविराजला खूप राग आलेला असतो आणि आता फोन करून रविराज अर्जुनला प्रिया आणि प्रतिमाची DNA test negative आल्याचे सांगताच अर्जुनचा देखील काळजाचा ठोका चुकलेला असतो. आणि प्रियाचे सत्य आता अर्जुन रविराज समोर येऊन प्रियाने खोटी तन्वी बनवून रविराजच्या आयुष्यात पाऊल टाकल्याचे सत्य अर्जुन समोर आलेलं असतं.
ताबडतोब आता रागाच्या रुद्रावताराने आता वाऱ्याच्या वेगाने रविराज सुभेदारांच्या घरी आलेला असतो आणि प्रिया आता तिथेच असते. तेव्हा आता ताबडतोब आता रविराज हा मोठ्याने ओरडत प्रियाला हाक मारून बोलावतो. रविराजच्या रागाचा चढलेला पारा बघून पूर्णाई, कल्पना, सायली, अर्जुन सगळेजण तिथे आलेले असतात. तर आता रविराजच्या एका हातात DNA रिपोर्टचे ते पॉकेट असते, तर दुसऱ्या क्षणात लगेच रविराज प्रिया येताच म्हणतो की प्रिया, तुझा पाय दाखव मला अगोदर. रविराजचे ते शब्द ऐकताच प्रियाची घाबरगुंडी उडून प्रियाची भीतीने गाळण उडालेली असते आणि आता प्रिया खूप घाबरलेली असते. रविराज दात तोट खात आता पुन्हा प्रियाला म्हणतो की प्रिया, मी तुला काय म्हणतो, तुझा पाय मला अगोदर दाखव. तर घाबरतच प्रिया तिचा पाय आता रविराज समोर करते आणि आता प्रियाच्या पायावरील ते खोटी तुळशीपत्राची खून आता पुसट होऊन गायब झालेली असते आणि प्रियाचा पाय आता एमटी असतो. तेव्हा आता रिकामा तो पाय बघून रविराजला सत्य समजून चुकलेले असते आणि आपल्यासोबत प्रियाने खूप मोठा घात केला, आपल्याला फसवलं आणि आपल्याबरोबर तन्वीचा खेळ खेळून ही खोटी तन्वी बनून आपल्या आयुष्यात आल्याचे त्या सेकंदात एका झटक्यात रविराज समोर आलेले असतात आणि रागाच्या रुद्रावताराने रविराज हा प्रियावर धावून जातो. पण त्यावेळेस आता पूर्णाई म्हणते, काय झालं रविराज? तर रविराज म्हणतो की काय झालं पूर्णाई, ही तन्वी नाही आहे. आणि ते शब्द ऐकताच आता पूर्णाईला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. पूर्णाई म्हणते की रविराज, तुम्ही काय बोलता? तर ते DNA report दाखवत आता रविराज म्हणतो की पूर्णाई, हे बघ, प्रतिमा आणि प्रियाची आम्ही पुन्हा एकदा DNA taste केली आणि ते रिपोर्ट्स निगेटिव्ह आले. ते ऐकून आता पूर्णाईला सुद्धा धक्का बसलेला असतो. रविराज म्हणतो की त्यानंतर मग हे मी प्रियाचे पाय चेक केले आणि हे बघ, प्रियाच्या पायावर तुळशीपत्र नाही आहे. ते ऐकताच आता पूर्णाईचा सुद्धा ठोका चुकलेला असतो आणि प्रियाचे सत्य आता पूर्णाईसमोर आलेले असते. तेव्हा आता प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य रविराज पूर्णाईसमोर येऊन आता ताबडतोब पूर्णाई रविराजला पोलिसांना बोलावण्यास सांगते. तर आता प्रियाला पूर्णाई आणि रविराज कोणती शिक्षा करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.